मी दादांचं पुस्तक म्हटलं ना, माझं 99ला आलं. त्याच्यानंतर मी कमाल अमरोही मीना कुमारीवरती लिहिलं आणि तो पण म्हणजे मी तुम्हाला सांगू, मी एक अक्षय कुमारचाच एक पिक्चर होता लहू के दो रंग, करिश्मा कपूर आणि हे, त्याच्या शूटिंग कव्हरेजसाठी गेले होते आणि तिथे मला अमरोही बसलेले दिसले.
हं, हं.
म्हणजे स्टुडिओमध्ये, कमाल अमरोही स्टुडिओमध्ये.
हो, स्टुडिओवाले. हां, हां, हां.
तर तेव्हा कमलिस्तान नाव होतं त्याचं.
हं, हं.
तर मी ना अनेक वर्ष ह्या फील्डमध्ये काम करताना अनेक लोकांकडनं ना त्या दोघांबद्दल ऐकल्या होत्या दंतकथा. आणि मग कोणी म्हणायचं की ते मारायचे मीना कुमारीना आणि कोणी सांगायचं की तिला मूल होऊ दिलं नाही म्हणून म्हणजे ह्या माणसाने आणि पैसे खाल्ले वगैरे असं तसं.
हं, हं. हो.
पण हे म्हणणारी 2-3 माणसं असायची आणि बाकीची 7 माणसं असायची ना, ते म्हणायचे की नाही, अमरोही बहुत अच्छे इंसान थे. तर मला ना नेहमी असं कन्फ्युजन व्हायचं की नक्की खरं काय आहे.
हं.
आणि मी म्हणजे BAला मला फिलॉसॉफी होतं, त्याच्या आधी मी सायकोलॉजी माझा होता सब्जेक्ट. सो मला ना ते लोकांच्या मनाला मन जाणून घेण्याची मला फार जिज्ञासा असते.
हं.
तर मी ते शूटिंग कव्हरेजला गेले तर तिथे अमरोही साहेब बसले होते.
हं.
तर मी ना ते माझं झालं काम आणि मी त्यांच्याकडे गेले आणि मी त्यांना म्हटलं की ओळख करून दिली आणि म्हटलं मी तुमच्याशी बोलू शकते का?
हं.
हरकत नाही. मी ना त्यांच्याशी फक्त 20-25 मिनिटं काय बोलले असेल, बट मी इतकी इम्प्रेस झाले ना की त्यांचं एक तर उर्दू आणि ते अदबमध्ये बोलणं आणि इतक्या म्हणजे बाकीच्या पण ते असं बोलत होतं.
हं.
बरं, त्यांनी जे पिक्चर केले ना ते सगळे बघा तुम्ही, एक डिसेंट पिक्चर्स आहेत आणि क्लासिक पिक्चर म्हणता येईल.
हं.
म्हणजे पहिली आर्ट फिल्म त्यांनी बनवली दायरा नावाची.
हं, हं.
पहिला जो ज्याला म्हणतो ना आपण की मधुमती त्याच्यानंतर बनला, पण जो सस्पेन्स म्हणतात ना की ज्याच्यामध्ये काहीतरी भूत येतंय किंवा नाही, म्हणजे कन्फ्युजन आहे, असा पिक्चर त्यांनी सस्पेन्स पहिला बनवला महल.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर त्यांनी पाकिजामध्ये, ठीक आहे, मग मीना कुमारी स्वतः तेव्हा अंगप्रदर्शन करत नव्हता, पण तो पिक्चर तवायफच्या जीवनावर आहे. तर ज्या एक्स्ट्रा होत्या ना त्यांचं सुद्धा त्या शरीर प्रदर्शन ते दाखवू शकले असते, कारण विषय तसा आहे.
हं. बरोबर. हं, हं.
रजिया सुलतान त्यांनी बनवलं, म्हणजे खूप पिक्चर्सनी बनवले त्यांनी, पण जे बनवले ते क्लासिक फिल्म बनवले. तर ते एक पिक्चर म्हणजे जसं म्हणा की तुमच्या पुस्तकातून, तुमच्या कामामधून, तुमच्या चित्रपटामधून तुमचं व्यक्तिमत्व बाहेर येत असतं.
हं.
सो मला असं नेहमी वाटायचं की इतके चांगले पिक्चर बनवणारा माणूस हा इतका क्रूर असेल का प्रत्यक्ष जीवनात? आणि मी ते त्यांना भेटून मी इतकी इम्प्रेस झाले, तर मी माझ्या संपादकांना म्हटलं होतं की आपण एक त्यांची सिरीज करूया का?
हं.
तर ते असं असतं ना की सगळ्यांना शाहरुख सलमानच हवे असतात.
हं, हं.
आता गेल्या जमान्यातलं कोण आहे, कोण कोण पडेगा आणि असं तसं. तर तो बॅक ऑफ the mind 10 वर्ष माझ्या सब्जेक्ट होता.
विषय होता. हां, हां.
आणि मध्ये अमरोहींचं निधन पण झालं 93ला.
हं.
आणि 2002 मध्ये जेव्हा मी माझा चॅनलचा जॉब सोडला तर माझी अशी एक मानसिक स्थिती होती की आता मला कोणाबरोबर सध्या काम नाही करायचं.
काम नाही करायचं.
जे मला काही करायचं नाही that is 100% माझं असेल. आणि त्यातनं हे पुस्तक झालं. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, मी जवळजवळ 72 लोकांना भेटले. दोघांचे जे काही रिलेटिव्ह होते, मित्र किंवा कनेक्टेड जी काही लोकं होती.
हं, हं.
मला एका माणसाने कोणीतरी असं सांगितलं होतं की एक नूर मोहम्मद नावाचा माणूस होता जो कार्टर रोडला आता राहतो कुठल्या तरी गॅरेजमध्ये. तो मीना कुमारीच्या लहानपणी त्यांच्या घरी राहायचा आणि वडिलांचा असिस्टंट होता. कारण वडील काय संगीतकार होते, चालले नाहीत ते, पण त्यांच्याकडे होता म्हणून. तर मी ना नंतर आत्ता कार्टर रोडला गेल्या 20-22 वर्षामध्ये सगळे टॉवर्स मोस्टली झालेले आहेत, जुने ते घरं होती ती सगळी गेलेली आहेत.
हो.
तरी मी तिथे 3 दिवस कार्टर रोड फिरत होते आणि जिथे मला गॅरेज दिसायचं तिथे मी विचारायचे की इथे कोणी नूर मोहम्मद राहतो का म्हणून. तर मला ना म्हणजे तिकडच्या अर्ध्या अधिक लोकांना वाटलं होतं की ही काहीतरी डोक्यावर परिणाम झालेली कोणीतरी <laughs> फिरत आहे इथे काही करून.
हं. <laughs> विचार.
आणि तिसऱ्या दिवशी ते मला भेटले. त्यावेळेला ते जवळजवळ 92 वर्षाचे होते आणि त्यांची मेमरी इतकी शार्प होती आणि ह्या सगळ्या जुन्या लोकांची मेमरी खूप शार्प होती.
ओह! आ.
म्हणजे मी माझं जेव्हा 10 क्लासिक केलं तेव्हा बिमलदांच्या असिस्टंटला भेटले ना, तेही असेच 90 वर्षाचे होते, पण त्यांना सगळं आठवत होतं. म्हणजे आपल्याला का, मला तर कालचंही आठवत नाही.
हं.
पण आणि त्यांनी मला सांगितल्या बऱ्याच गोष्टी ज्या कुणालाच माहिती नव्हत्या किंवा ज्या पहिल्यांदाच आल्या माझ्या पुस्तकातून आणि मीना कुमारीबद्दल. तर कसं आहे ना की मी खूप मला मी म्हणजे माझी लिस्ट बघितली तर मी काय असं इतकी वर्ष आता 40-42 वर्ष काम करते म्हणून माझे 30-32 पुस्तकं नाही आहेत, माझे काय 10-15 पुस्तकं असतील. पण मला वेळ लागतो, मी त्याच्यावरती खूप काम करते. कारण मला असं वाटतं की तुम्ही जे पुस्तक आहे ना हे मी नसताना सुद्धा राहणार आहे.
रिसर्च असतो.
आणि त्या पुस्तकामधनं ना जी जेव्हा तुम्ही लेख लिहितो आपण ना तेव्हा तो फारसा हे नसतो, दुसऱ्याशी तर रद्दी होते.
हं. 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 बरोबर.
पण पुस्तक हे कायम स्वरूपात राहतं.
हं.
सो ते जे आहे की त्याला तुम्ही ऑथेंटिसिटीचं महत्त्व आहे.
हं.
म्हणून तर ते मी केलं. नंतर मी एक होता गोल्डी केलं, विजय आनंद तेव्हा जिवंत होते, तर त्यांचं मी पुस्तक केलं.
हं, हं.
त्याचं माझ्या चांगल्या एडिशन्स आल्या. मग 10 क्लासिक केलं मी, की आपण नेहमी असं म्हणतो सगळे की अरे जुने गाणी किती चांगली होती, जुन्या फिल्म्स किती चांगल्या, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट असून सुद्धा.
हं.
पण मग ते का आहेत, तर त्याच्यामध्ये मग तो मी सगळं त्यांचा निर्मिती प्रवास लिहिला. किंवा प्यार जिंदगी हे माझं आता लेटेस्ट पुस्तक जे आहे, म्हणजे 2 वर्ष झाली त्याला लेटेस्ट म्हटलं तरी 2 वर्ष, तर त्याच्यामध्ये मी 12 रोमॅन्टिक फिल्म्स घेतलेत.
हं. हं. हो.
म्हणजे देवदासपासून ते हम दिल दे चुके सनमपर्यंत. आणि देवदास पण घ्यायचं म्हणजे दिलीप साहेबांचा मी देवदास घेतलाय. पण देवदास घ्यायचं पण हेच कारण की आपल्याकडे जो टोटली म्हणजे रोमॅन्सचा प्रत्येक पिक्चरमध्ये असतो हिरो हिरोईनचा, पण ज्याला टोटली आपण रोमॅन्टिक फिल्म म्हणतो ना, ती 1927 साली आपल्याकडे बनली होती, त्याच्या सायलेंट मूवी, आणि ती देवदास होती.
हं. हो.
त्याच्यानंतर मग ती बांगलामध्ये बनली, मग सैगल साहेबांनी केलं हिंदीमध्ये, आणि मग बिमलदानी केली.
हं, हं, हं.
तर ह्या सगळ्यांना तर त्याच्यासाठीचा खूप रिसर्च केला मी, कारण बरेचशी लोकं हयात नव्हते त्याचे.
हं.
पण मग तुम्ही ते शोधायला लागतं तुम्हाला माणसं आणि तुम्हाला ती ऑथेंटिसिटीनी ते सगळं करावं लागतं.
हं.
सो त्याच्यामध्ये टाईम जातो.
लागतं, बरोबर.
म्हणजे मी 10 क्लासिक केले तर मला 5 वर्ष लागली त्या पुस्तकाला.
ओह!
का एवढी सगळी माणसं म्हणजे हे होतं. मग त्याच्यामध्ये सुद्धा माझा पहिला पिक्चर आहे तो बिमलदांचा आहे, दो बिघा जमीन, आणि शेवटचा पिक्चर उमराव जान आहे.
हं. हं.
तर फक्त मुझफ्फर अली फक्त जिवंत त्याच्यामध्ये आहेत, बाकीचे सगळे गेलेले आहेत.
बाकी सगळे गेले. हयात नाहीयेत. हं.
तर त्या सगळ्या लोकांचं मग असिस्टंट कोणाचं कोण काय, त्या आर्टिस्ट आहेत समजा जिवंत, त्या सगळ्या लोकांना करून त्यांना बोलतं करायचं. मग त्यांना बोलतं करायचं तर तुम्हाला माहिती पाहिजे ना,
बरोबर. हं.
तर तुम्हालाच माहिती नाही अच्छा क्या हुआ था. म्हणजे हल्लीचे पत्रकार मी बघते, म्हणजे मला दिलीप प्रभावळकरांनीच सांगितलं की त्यांच्या एका पुस्तकाला एक 2-4 वर्षापूर्वी काय जास्त झाली असतील वर्ष हे मिळालं, पुरस्कार मिळाला.
हं. हं. हं.
तर ते मला म्हणाले की मला एका पत्रकार मुलीनी फोन केला आणि म्हणाले की मग तुमचं हे पहिलंच पुस्तक. <laughs> त्यांना ते मला म्हणाले की मी तिला सांगितलं माझं हे 27वं पुस्तक आहे.
<laughs>
तर हे सगळं असतं. किंवा अजून एक मराठी कलाकारांनी मला सांगितलं, म्हणजे की ज्येष्ठ कलाकार आहे, तर म्हणे ती पत्रकार माझ्याकडे आला तर तो सरेंडर होऊनच आला की तुम्ही जरा तुमच्याबद्दल माहिती सांगा. <laughs>
<laughs>
हा जो प्रकार आहे ना हा आम्ही नाही करत, म्हणजे मी तरी नाही करत.
हं.
आणि म्हणून मला टाइम जातो.
बरोबर.
मी साधं काही लिहायचं असेल, म्हणजे आर्टिकल पण लिहायचं असेल ना, तर मी त्याच्यामध्ये खूप टाइम देते.
वेळ घेतो.
हां, तर ते हे काम असं नाहीये की आता ना कॉपी पेस्ट होतं.
नीट.
आणि मला सगळ्यात सांगू मी, हे तुम्ही माझं बाकीचं काही कट झालं तरी चालेल, पण हे तुम्ही करा की आजचे जे युट्यूबर्स आहेत किंवा जे पुस्तकं पण लिहिणारे आहेत ना, तर ते मी जे पुस्तकं, मी माझंच नाही नाव घेत, की माझ्यासारखे असं काम करणारे बरेच लेखक आहेत जे आमच्याच पिढीतले आहेत खरं म्हणजे, किंवा आधीच्या पिढीचे, तर त्यांचं सगळं घेतात आणि नावसुद्धा देत नाहीत काही वेळेला, किंवा पैसे वगैरे तर सोडाच, पण कर्टसी पण देत नाहीत.
हं. हं. हं, हं, हं. बरेच आहे. हं, हं. कर्टसी देत नाही. देत नाही.
तर असं कॉपी पेस्ट करून तुम्ही लोकांचं करू आणि भराभर, आणि मग ह्यांची ना पुस्तकं फटाफट निघत असतात. <laughs> हा, म्हणजे असंच करायचं असेल तर आम्ही तर रोजच एक पुस्तक करू.
<laughs> बरोबर.